नमस्कार युवक मित्रांनो, नमस्कार. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण कायझेनचा अभ्यास केला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुणवत्तेमध्ये सुधारणा करण्यासाठीची जी पुढची तंत्र आहेत, काही तंत्र जी जगभरात वापरली जातात त्याचा अभ्यास करणार आहोत. त्यातलं आणखी एक ते म्हणजे PDCA. हे PDCA काय आहे याचा अभ्यास आपण आजच्या या व्हिडिओमधून करणार आहोत. चला तर मग बघूया PDCA म्हणजे काय. पडद्यावरती तुम्हाला दिसत असेल की एक चित्र काढलेलं आहे आणि ते चित्र असं एक वर्तुळ तुम्हाला दाखवलेलं आहे. P is equal to plan, do, check, act असे हे शब्द त्यावरती लिहिलेले तुम्हाला संगणकाच्या पडद्यावरती दिसत आहे. PDCA किंवा डेमिंग सायकल, PDCA ला डेमिंग सायकल असंही म्हटलं जातं. ही एक व्यवस्थापनाची पद्धत आहे, व्यवस्थापन पद्धत आहे. बाजारातील बदलांशी जुळवून घेण्यासाठी, कार्यक्षमता सुधारण्यासाठी, उत्पादकता वाढवण्यासाठी, तुमच्या ग्राहकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला PDCAचा वापर करता येतो. या पद्धतीचा जो काय आहे तो वापर करता येतो. PDCAला, या मॉडेलला डेमिंग सर्कल असंही म्हणतात, व्हील शेवार्ड सायकल, कंट्रोल सर्कल असंही म्हणतात, प्लान do study act असंही म्हणतात. या पडद्यावरती तुम्हाला ते दिसत आहे. पुढे मग आपल्याला प्रत्येक शब्दाचा अर्थ जो काय आहे तो समजून घ्यायचा आहे. या चित्रामध्ये इकडे तुम्हाला दिसत आहे की पहिला जो काही शब्द आहे तो आहे प्लान. प्लानला मराठीतून म्हणतात नियोजन. एखाद्या आस्थापनेत काम करत असताना आपण नियोजन करतो.
समस्या ओळखण्यासाठी निदान करणे आवश्यक आहे, कोणत्या गोष्टी सुधारणे आवश्यक आहे याचे प्राधान्यक्रम जे काय आहे ते आपल्याला परिभाषित करायला लागतं. तुम्हाला आठवत असेल की कायझेनमध्ये समस्या ओळखणे आपण शिकतो. मग ती समस्या जी काय आहे ती ओळखली, ती परिभाषित केल्याच्या नंतर तुम्हाला ध्येय निश्चित केल्यानंतर ते वास्तववादी आणि मूर्त उद्दिष्टांमध्ये विभागले पाहिजे आणि उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आवश्यक असलेल्या कार्यांची योजना जी काय आहे ती तयार करायला लागते. उदाहरणार्थ एखाद्या कारखान्याच्या मध्ये स्क्रॅपमध्ये जास्त मटेरियल जातं ही समस्या जर तुम्हाला सापडली असेल तर ती समस्या सापडल्याच्या नंतर त्यावरती काय करता येईल, काय काय रेमेडीज त्याच्यावरती देता येतील याचा विचार झाला की त्याचा एक प्लान जो काय आहे, त्याचं एक नियोजन जे काय आहे हे नियोजन आपल्याला चॉक आउट करायला लागतं, नियोजन तयार करायला लागतं. आणि मग हे नियोजन जे काय आहे ते तयार झाल्याच्या नंतर पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे डू. पुढचा मुद्दा काय येतो? पुढचा मुद्दा आहे do. Do हा इंग्रजी शब्द आहे, DO do. Do डूचा अर्थ होतो नियोजनाप्रमाणे तुम्ही कृती करा. पहिल्यांदा तुम्ही प्लान केलेला आहे आणि मग दुसरा मुद्दा काय येतो, नियोजनाप्रमाणे तुम्ही कृती करा. योजनेत काय मांडले आहे त्याची अंमलबजावणी करा. त्यासाठी संघाला विशिष्ट प्रशिक्षण द्या. आपला जो काही संघ आहे, कार्यालयीन संघ असेल, कंपनीतला कामगारांचा समूह असेल, त्या संघाला योग्य प्रशिक्षण द्या आणि अंमलबजावणी दरम्यान डेटा संकलित करण्याचा देखील प्रयत्न करा. तर जो तुम्ही नियोजन केलेलं आहे ते दुसऱ्या टप्प्यामध्ये ते कृतीमध्ये आणा, त्याचं इम्प्लिमेंटेशन जे काय आहे ते आपण केलं पाहिजे. हा त्यातला अर्थ आपण पाहिला. त्यातला पुढचा जो काही मुद्दा आहे check. Check in the sense तपासा. तुम्ही नियोजन केलेलं आहे, नियोजन कृतीत आणलेलं आहे, अंमलबजावणीत आणलेलं आहे आणि मग हे जे काही नियोजन आहे या नियोजनाची अंमलबजावणी केल्यानंतर त्याचे परिणाम काय होतात हे परिणाम तुम्ही तपासा, परिणामांचे विश्लेषण करा. या टप्प्यात प्रक्रिया सुधारणा आणि गुणवत्ता मानकांचे योग्य मूल्यांकन करा. काय परिणाम झाले ते परिणाम तपासा, त्यातला सकारात्मक बाबी, नकारात्मक बाबी जे काय असेल किंवा एखादं प्रोडक्शन असेल त्याची गुणवत्ता असेल हे तुम्ही तपासा. पुढचा याचा टप्पा येतो ऍक्ट. तुम्ही केलेलं नियोजन अंमलात आणलं, अंमलात आणल्यानंतर ते तपासलं, तपासल्याच्या नंतर त्याचा पुढचा टप्पा येतो ऍक्ट. निकालांचे दस्तऐवजीकरण करा. जे सकारात्मक निकाल आले असतील, तुम्ही जे तपासणीमध्ये तुम्हाला जे जे मुद्दे सापडले असतील त्याचं दस्तऐवजीकरण करा आणि तुम्ही चाचणीतून जे काही शिकला आहे, त्या ज्या काही सुधारणा आहे त्याचं एक मानकीकरण, त्याचं दस्त तयार करून ते सर्वांसाठी तुमच्या आस्थापनेमध्ये सर्वांसाठी ते ठरवून द्या की हे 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 आपल्याला एक प्रकारचं आपल्या आस्थापनेसाठीची ही आपण कायद्यात रूपांतर केलेली गोष्ट आहे. म्हणजे पहिल्यांदा आपण केलं प्लान, दुसरं प्लानचं केलं इम्प्लिमेंटेशन, तिसरं ते तपासलं, त्याचे काय रिझल्ट आले ते आपण तपासले आणि पुढच्या मुद्द्यामध्ये आपण केलं ते ॲक्ट, त्याचं मानकीकरण केलं, त्याचं दस्तऐवजीकरण केलं. तर असं हे जे काही एक वर्तुळ जे पूर्ण होतं त्याला आपण म्हणतो PDCA. तर प्लान, डू, चेक आणि ॲक्ट असा हा जो काही भाग आहे तो आपण याच्यामध्ये पाहिलेला आहे. तर बऱ्याच वेळेला PDCAचा अर्थ कारखान्यामध्ये विचारला जातो, मुलाखतीमध्ये विचारला जातो, काही ठिकाणी परीक्षेमध्येही हा प्रश्न विचारला जातो. विशेषतः ITI, engineering किंवा इतर जे काही प्रोफेशनल स्किल्स धारण करणारे आहे किंवा व्यवस्थापनाचा अभ्यास करणारे जे काही आहेत त्यांना याबाबतचे जे काही प्रश्न आहेत ते बऱ्याचदा विचारले जातात. P is equal to plan, D is equal to do, त्यानंतर C is equal to check and last A is equal to act. Act means तो जे काही परिणाम तुम्ही पाहता आहेत, मिळाले आहेत, त्याचं प्रमाणीकरण करणं, त्याचं दस्तऐवजीकरण करणं. हा छोटासा व्हिडिओ आपण आज पूर्ण केलेला आहे. आणि PDCA म्हणजे काय, कायझेननंतरचा हा आपला दुसरा त्यानंतरचा व्हिडिओ आहे. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. याचा अभ्यास करा आणि प्रत्यक्ष कृतीमध्ये आणा. काही तुम्हाला याबाबतच्या शंका असल्या तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये विचारू शकतात. त्याचबरोबर इतर तुमच्या मित्रांशी हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना मुलाखतीला जायचं आहे किंवा औद्योगिक प्रशिक्षण संस्था अर्थात ITIचे विद्यार्थी असतील, प्रशिक्षणार्थी असतील, तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा. तुम्हाला परीक्षेला याबाबतचे प्रश्न विचारले जातात, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. पुढचा जो काही विषय आहे तो स्वॉट ॲनालिसिसचा जो काही आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा, मित्रांपर्यंत माहिती पोहोचवा. ज्ञान हे इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठीच हा जो काही व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे त्याचा निश्चित तरुणांनी वापर करावा अशी विनंती आहे सर्वांना. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अधिक माहिती घेऊया, अधिक शिकूया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.